स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा.
एका स्तंभाचा वाढदिवस आम्ही या ठिकाणी साजरा करतोय आणि तो साजरा करत असताना मला खूप खूप या ठिकाणी आनंद होत आहे.
संध्याकाळी शिवाजी कॉम्प्लेक्स येथे त्यांचा सर्व पत्रकारांतर्फे व विविध क्षेत्रातील मान्यवरांतर्फे वाढदिवस साजरा करण्यात आला.
ज्यांनी ज्यांनी माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिले, त्या सर्वांच्या ऋणामध्ये राहू इच्छितो.
आज आमचे पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नितीनजी खरे यांचा आज वाढदिवस. खऱ्या अर्थाने या ठिकाणी सकाळी पाहिलं असता सामाजिक उपक्रमातून वाढदिवस साजरा झाला आणि सायंकाळी शिवाजी कॉम्प्लेक्समध्ये पत्रकारतर्फे या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय आणि आम्ही केलेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर संपूर्ण नगरसेवक राजेंद्र आवटे मित्र परिवार किंवा त्यांचे वकील संघातर्फे आज दिवसभर त्यांचा वाढदिवस चाललेला आहे आणि या शिवाजी कॉम्प्लेक्स सायंकाळी रात्रीच्या वेळेस आम्ही संपूर्ण पत्रकार बांधव जमलेले आहे. एका स्तंभाचा वाढदिवस आम्ही या ठिकाणी साजरा करतोय आणि तो साजरा करत असताना मला खूप खूप या ठिकाणी आनंद होत आहे. त्यांना दीर्घायुष्य लाभो. येत्या 30 तारखेला रिटायरमेंट होत आहे आणि पूर्णतः पुढचा वेळ ते पत्रकारांसाठी या ठिकाणी देणार आहेत. त्यांचे जे महत्त्वाचे काही विषय असतात, घरकुल असेल किंवा इतर बाबतीमध्ये त्या ठिकाणी रिंगणामध्ये उतरणार आहेत आणि ते त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म घेऊन पुढच्या या पत्रकारांच्या भविष्यासाठी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे.
नितीन खरे आणि तथा सरकारी वकील, भुसावळ शहर पत्रकार संस्थेचे अध्यक्ष खरे साहेब यांना 58 वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. संध्याकाळी शिवाजी कॉम्प्लेक्स येथे त्यांचा सर्व पत्रकारांतर्फे व विविध क्षेत्रातील मान्यवरांतर्फे वाढदिवस साजरा करण्यात आला.
नितीन भाऊ खरे पत्रकार संस्थाचे अध्यक्ष आहे व यांचा आज फार आनंदाची बातमी आहे, वाढदिवस आहे. त्यांना मी माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून आणि माझ्या प्रभाग क्रमांक 5 वार्डाकडून वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देत आहे व त्यांना आपलं आरोग्य चांगलं जावं व पुढचं आयुष्य चांगलं जावं अशा माझ्या शुभेच्छा.
भुसावळ शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट नितीनजी खरे दादा, सरकारी वकील, यांचा आज वाढदिवस 22 जानेवारी हा वाढदिवस आम्ही सर्व पत्रकार बांधव, आमच्या भगिनी, आम्ही सर्व मिळून मोठ्या उत्साहात इथे शिवाजी सर्जरी कॉम्प्लेक्स येथे साजरा केलेला आहे. आणि आम्ही अशी विनंती करतो ईश्वरचरणी की आमच्या नितीन दादांना दीर्घायुष्य लाभो, सुदृढ निरोगी तब्येत त्यांना लाभो आणि त्यांच्या हातून जास्तीत जास्त समाजसेवा हो, अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
भुसावळ पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय नितीन दादा खरे हे माझ्या मोठ्या बंधूसारखेच आहेत. पर्यावरण जागर प्रतिष्ठानतर्फे मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. नितीन भाऊ, सर्व पत्रकार बंधूंचं आम्हाला सहकार्य असतं झाडे लावण्याच्या बाबतीत, त्यामुळे उत्तेजना निर्माण होऊन जास्तीत जास्त झाडे लागत असतात. तरी पत्रकारांना, सर्व पत्रकारांना विनंती आहे, कुठलाही वाढदिवस असो, काही असो, निमित्त कोणतंही असो, झाडं लावा, झाडे जगवा.
या ठिकाणी आमच्या मित्रपरिवारातले आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय श्री नितीनदादा खरे यांचा आज वाढदिवस या ठिकाणी 58 आम्ही साजरा केलेला आहे. भुसावळ शहरातील एक नामवंत आणि अष्टपैलू असं व्यक्तिमत्व की ज्यामुळे खरंच आमच्या वकिली क्षेत्रातील जे आपण ज्याला म्हणतो नावलौकिक असलेलं असं एक नाव आहे आमच्या नितीनदादांचं. आताच त्यांनी सांगितलं की या आता वर्षी मी या महिन्यात आता रिटायर होणार आहे, त्यामुळे कम बॅक टू ॲडव्होकसी, आता ते परत आमच्या वकिली क्षेत्रात येतील आणि 24 तास आम्हाला अवेलेबल राहतील याचा आम्हाला आनंद आहे. आणि त्यांनी त्यांची एक सेकंड इनिंग या ठिकाणी आमच्यासारख्यांच्या सोबत राहून आणि आमच्यासारख्यांना मार्गदर्शन करून सेकंड इनिंग सुरू करावी हीच त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शहर पत्रकार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय नितीन दादा खरे, सरकारी वकील, यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या औचित्याने आज आम्ही शहर पत्रकार संघाचे सर्व पत्रकार मिळून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी छत्रपती शिवाजी कॉम्प्लेक्समध्ये आलेलो आहोत. त्यांना वाढदिवसाच्या आमच्या सर्वांकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा, दीर्घायुष्य लाभो, त्यांचं सगळं जीवन आनंदाने आणि भरभराटीचं जावं या सदिच्छा.
भुसावळ येथील पत्रकार संघातर्फे विविध उपक्रम भुसावळ शहरामध्ये राबवण्यात आले. माझ्या वाढदिवसानिमित्त सकाळपासून आज रात्रीपर्यंत विविध ठिकाणी विविध उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेतले, विविध सामाजिक उपक्रम घेतले, अन्नदानाचे कार्यक्रम घेतले, गरीब विद्यार्थ्यांना पुस्तके, वह्या वाटप केले, पेन्सिल वाटप केले, पेन वाटप केले, असे अनेक उपक्रम आपण दिवसभरामध्ये केलेले आहेत. आणि आज संध्याकाळी छत्रपती शिवाजी कॉम्प्लेक्समध्ये पत्रकारांतर्फे आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांतर्फे माझा वाढदिवस आज साजरा करण्यात आला. मी सर्व ज्यांनी ज्यांनी माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिले, त्या सर्वांच्या ऋणामध्ये राहू इच्छितो. तसंच येणाऱ्या काळामध्ये माझ्याकडून अशाच प्रकारे समाजाची सेवा व्हावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो, मातानो,
मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा, फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो, एक दिवसात.
ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
इलाका तेरा, धमाका मेरा.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो, मातानो,
मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा. फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो. एक दिवसात.
ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, HD 3D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या Sangeeta Pawar makeup and hair artist स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.